नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत हा. तर आताशी कामकाज जोरात चालू आहे गावात आणि आमच्याकडे पण आता भिजलेला भात हा, म्हणजे पाऊस पडलो भात कापताना, तर भात आता सुकूचा, तर त्याच्यासाठी ऊन पण पडला बरा. आणि आता आम्ही जातो भात सुकू. तर बघूया आज भात कसा काय सुकवतो आणि कोंब पण इल्यात काय बघूच्यात भाताक, कारण मोटळं तसंच बांधून आणून ठेवलेले होतो. तर आता मोटळं घेऊन आम्ही जातलो पाटल्याराच्या कोपऱ्यात ताडपत्री घालतात, तर थंय जाऊया आणि बघूया भात कसा काय सुकवतात ता. त्याच्यानंतर आणि काय काय होत असला घराकडे काम करतं ती पण बघूया. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. हय त्या चारातले येवचे भात सुकत घालता आम्ही, भिजलेला आहे ह्या वर्षीचा, तर मी पण मोटळी नेतोय भात सुकत घालू, डोक्यावर घेतलं हे बघा आणि नेतोय आता पटच्या कोपऱ्यातच घालता सुकत, ऊन चांगला आहे ना थंय, त्याच्यामुळे. चला दाखवते. हा बघा ह्या वर्षीचा भात आणि ते का कोंब इले, हे बघ कोंब इलेले आहेत सगळे, खराब झाला आहे बघा. ह्या बघा, आणि ह्या सगळा भात खराब झाला, म्हणजे त्याच्यात झाडा रुजा नेली आहेत हे बघा.
होय तो तोच मोठो होय तोच मोठो होय तो तो पण आणूया बारको बाई.
आणि ह्या इतक्या सगळा याच्यात सगळ्यात कोंब इले आहेत.
ह्या चांगला सुक्या बघ.
भात सुकत घालू जाता बघा, तकडे पण जोरदार काम चालू आहे. हा बघा बेवजी बैल बांधता आकडे.
ए होय बाबा, माहित नाही.
ते सांगा त्याला. दोन सुपारा.
सकडे वस्तू आहे.
हय अर्धा हय अर्धा असा होतो.
सकडे वस्तू
वता ना अर्धा
साध होता साध होता.
हय अर्धा वता आणि थंय अर्धा वता. खंय हवा तर घेऊ पळय, थंय मोप जागा हय आता थंय काढा. आता थंय तरी काय
होत ना होत ना.
थंय थोडा वता, हय जरा असा वतून घेता, थंय वता जरा.
तोय तोय घातलं नाही
आता सुकलं लावता.
व्हायचा पण होता रे.
काय तर होता.
काय होता नाही सुकल्यावर त्याका. दोन या येगळाच सुकू हवा दोन इंद्रा.
हा आणि आचडून टाकू बघा तो कोंब बाहेर जातो मग.
हा हा येगळाच सुकू हवा का दोन इंद्रा येगळाच सुकू हवा. काय होणार ते गेटवर घालू का? गेटवर ना वारे सूप बीप मारूक बरा गावता त्या गेटवर. होय, सूप बीप मारूक बरा गावता.
ह्या तू घातलंच नाही तर पांढरा झाला पासून.
हम्म. आता तर सेम दिसाक लागला.
हा
आता सेम दिसाक लागला. ह्या जरा फिकट नाही, ह्या लालसर कसा दिसता मग? वेगळा नाही ना.
तरी नाही तर आता सांगते रोग झाला तर रोगार केला ना त्याच्यामुळे.
ह्या पांढरा दिसता, ह्या पिवळा दिसता पण.
गाव मोठ्या वाप्याचा सुक्या सुक्याचा तसाच जोडलेला कापून सध्या भिजलेला नाही चांगला मोठ्या वाप्याचा होता.
काय तो असो आपटून तो बाजूला फुटतलो.
बरं जमिनीत आपतो हरकत नाही, तुझे भेगे जातील बाकी काय.
हा असोच व्हायचा.
फोडूया की ठेवूया तो परत
आ
फोडूया काय ठेवूया?
कधीच ठेवूया मग ते माझा आमचा काय पुढ पुढच्या येळेक पुढच्या येळेक म्हणजे कधी येणार?
कधी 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 फुकट जायचो
ढगाळलो फगाळलो तर
चल मग आताच फोडूया.
ढगाळलो फगाळलो तर खाशी तो नाही होते तो फुटलेलो
आपट वाट आपट.
मस्त
आणि ते कोयतो
लगेच.
बघ.
हा
आणता कोयतो आणता
ढगाळलो तर फुकट जाय.
पनून आणलेलो बापू. कोण तू फोडतो? फोड बघूया.
लावणी जाता.
तेंकाच बसवतो.
पप्पा फोडा तो.
कोयत्या नको
माती धुया आधी ही बघ.
धुजा धुजा
जमनी आणि आपट नव्हे फोड.
जा धुवून आण जा जा.
तू कोयतो आणा,
वायट जमिनी आपटा येतो आणि मग कोयत्यान फोडायचं आणि थंय हान धुवून.
तुम्ही कोयतो आणा, आम्ही धुवून आणतो. माती आहे ना, मग धुण्यापेक्षा आधीच धुऊया ना.
आता काय होत माहिती आहे, जमिनी फोडूक जमिनी आपलं दकडे तकडे तुकडे होतले बारके.
कोयतो आणतास हो?
होय
घेऊन या. खंय घेऊ
थंयच घे थंयच घे.
जमनी आपट.
उलटो तसो. हा तकडे पोंगा खाली. हा भेकला होतो तो वाटतं.
नाही.
लावणी जाता.
तू खयच्या बाजूचा नेणार? देठारचो काय करतो? हकडे माती आहे, हकडचो नेलस तरी झाला.
खयचो
आपटलं हो
आपटले
तेवढंच आपटलं.
तेवढं तर काय आणि खै ह्यो माणूस फोडून टाकीत बस झालं.
हे हे आपले तुकडे होते तुझे बरोबर कापू नाही हो.
हम्म.
चिमीट थोड्याशा खाली.
हळू हळू बाबाच नाही.
हा भारी आहे गे.
मग
हे का सांगे बियो का
पिकलो पिकलो.
बियो काढून घ्या.
भांडा आणता
तू नेणारच ना त्याचा ह्या काढू नको.
खयचो नेणार आहे मी?
खयचो नाही तुका खयचो
तुका खंयचो खंयचो नाही
खयचो तो सांग. हे बघा भोपळो कसं मस्त.
काय भोपळो हवं
हे गोड वास येता बघा याचा. बियो मध्ये ठेवा.
लवकर कर भाजी आता.
काढा खयच्यातले हो काढा.
खंयच्यातले काढू
ह्यो खयचो हा केवढो हा ह्यो नाही तर देठ कापा.
हम्म.
दे
देठ मग कापून द्यावा लागला. ह्यो नेता तर हे नाही मग माती काढी. माती एक बाबा
ह्यो येतो ह्यो होय तो होयच कर. ह्यो लहान हा बाजू ना, ह्यो मोठो हा ना.
तू खातस ना मोठ्यातून ना.
हा पण तो ह्यो दोघांका बस झालो एवढो. हय मावकान त्यांचो दोघांक.
खंयच्यातले बियो काढतो
ह्याच्यातलो काढा ह्यो काढ. तो तो नाही कशा बियो काढून घे.
ह्यो बियो राहा दे अशोच.
नुसती बियो अशा हातान काढ, ह्या काढू नको.
शंभी पिकलो.
हा ये तशा हातान काढ.
काहीतरी खाली ठेवू काय होता.
किस्तान काढला तर कुसात ना तो.
हम्म.
काय नाही होत. काय पिकलो तो.
कुसात कुसात
आता पिकलेलो आणि जाती चांगलो.
बियो मी काढतोय हाता.
मोठा मोठा किस्तान काढ.
तो असं ना तो वरचेला कोण गो तो.
हात खरा धुलय नाही मी वाटतं.
मोठा किस्तान असा काढ.
नको राहा दे. हात धुवू काय मी?
गळा बिळात माझं पिशवीत जा धुवून ये.
हा हा.
या भुतूरला काढू काय काय बाप्पा?
काय माका नाही काय. बियो काढू याच्यातल्यो.
हम्म.
वाय सुकूया काय तो हिमरात?
काय नको अधिक ओलो होत नको.
मग भुतूरचा सुकात.
हिमरात चुकून होतो नसता.
उद्या करा भाजी.
काय भाजी खय मुंबई? हा
चांगल्यातले जातीचो बियो कसले मोठे. जातीचो चांगलो.
पप्पानी शान मॅन करून टाकले.
ते कुळूक त्यांनी तोच घेतला आणि ह्या नाही. त्याचा केला आणि तर काय नाही, तो हयच पुढे तो.
मस्त होतो गे बाप्पा. चव आता बघूया कशी आहे ती. वाटता गोड असो ना.
वासच गोड येता.
दिना काय घेऊ. हा
हा एक देवा.
हो. हा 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 हा. आणि पुढे बोलतो तू. हा.
आणि बाकीचं ठेव.
हा. समज आहे.
हम्म. कापू तो.
का काव्य ते का होया का ठेवतो ह्या का तो.
आई घे आपटलोय रे बा. मग कापताय कशा बस झालो होतो.
ते का होया नको असलं तर होय तो टाकणार ठेव बरं.
आणि गार झालो फ्रीजात ठेवलं. आणि बियो का कोंबडीत बघा. ये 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 ये.
सूर्यन तूर काय काम नाही. सूर्य तो ठेवतं काय घालतं?
खातलाच तर घालतंय, ठेवतंय घेणार.
किती जण खातलास तुम्ही? खातलास नाही तर?
सगळी खातलात, मी एकटा सोडून सगळी खातलात.